नमस्कार श्रोते हो, श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, शनीचं गोचर भविष्य दोन हजार पंचवीस नंतर होणार आहे. होळीनंतर या तीन राशींवर पडणार आहे पैशांचा पाऊस. जगातील राजकारणासारखं यांचं आयुष्य घडेल. शनीची असणार आहे सतरसया. शनिगोचर कधी आहे बघूया. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून एक मिनिटांनी शनी मीन राशीत प्रवेश करणार आहे. तसेच शनीचे दुसऱ्या आणि नवव्या चरणात चांदीच्या उपयानवर प्रवेश करणार आहे. शनी गोचर दोन हजार पंचवीस. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार कर्मफळदाता म्हणजेच शनिदेव जवळपास अडीच वर्षानंतर एका राशीतून दुसऱ्या राशीत परिवर्तन करतात. तसेच शनिदेवांना पूर्ण राशीचक्र पूर्ण करण्यासाठी जवळपास तीन वर्षाचा कालावधी लागतो. ज्योतिषशास्त्रानुसार एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस म्हणजेच होळीनंतर शनी आपल्या मूळ रास म्हणजेच कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करणार आहे. या सर्व बारा राशींवर याचा परिणाम होणार आहे. त्यापैकी तीन राशींच्या लोकांना शनीची विशेष कृपादृष्टी प्राप्त होणार आहे. नेमकी कोणत्या आहेत त्या तीन राशी जाणून घेऊया. वैदिक शास्त्रानुसार एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसला अकरा वाजून एक मिनिटांनी शनी मीन राशीत प्रवेश करणार आहे. तसेच शनी दोन, पाच आणि नवव्या चरणात चांदीच्या उपय उपवाहनावर प्रवेश करणार आहे. यामुळे तीन राशींना चांगला परिणाम बघायला मिळणार आहे. आता ह्या तीन राशी नेमक्या कोणत्या आहे बघूया. पहिली रास आहे कर्क रास. ह्या राशींच्या नवव्या चरणात शनी प्रवेश करणार आहे. त्यामुळे हा काळ तुमच्यासाठी अतिशय उत्तम आणि चांगला मानला जाणार आहे. या काळात तुमची अनेक दिवसांपासून रखडलेली कामे मार्गी लागतील. तसेच व्यवसायाच्या निमित्ताने तुम्हाला प्रवास करावा लागू शकतो. यामुळे तुमच्या जीवनात सुख शांती नांदेल. व्यवसायाच्या निमित्ताने तुम्हाला प्रवास घडू शकतो आणि व्यवसायात प्रगतीसुद्धा होऊ शकते. तसेच शेअर मार्केटमध्ये गुंतवलेल्या पैशांचा तुम्हाला चांगला लाभसुद्धा होऊ शकतो.
कर्क राशीच्या लोकांची साडेसाती लवकरच संपणार आहे. साडेसातीनंतर दोन हजार पंचवीस हे कर्क राशींच्या लोकांना अतिशय उत्तम जाणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने, शारीरिक मानसिकदृष्ट्यासुद्धा हे वर्ष त्यांना अतिशय शुभ आणि फलदायी जाणार आहे. दुसरी रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशींच्या पाचव्या चरणात शनी विराजमान आहे. या राशींच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात चांगला फायदा मिळणार आहे. तसेच भौतिक सुखसमृद्धीचा लाभ होणार आहे. तसेच कुटुंबियाबरोबर तुमचा चांगला सुसंवाद होऊ शकतो. तुमच्यातील नातं अधिक घट्ट होऊ शकतं. या काळात तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवलेले पैशांचा तुम्हाला दुप्पट लाभ होऊ शकतो. वृश्चिक राशींच्या लोकांना होळीनंतर शनीचा गोचराचा अतिशय शुभ आणि फलदायी असा परिणाम बघायला मिळणार आहे. तिसरी आणि शेवटची रास आहे कुंभ रास. कुंभ रास ही शनीचीच मूळ रास मानली जाते. या राशीचा स्वामी शनी महाराजांचा शनीचा ग्रह आहे. तसेच दुसऱ्या राशीत शनी विराजमान आहे. यामुळे या राशींच्या लोकांना साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू असणार आहे. या काळात तुमच्या आयुष्यात येणारी संकटे, दुःखे हळूहळू कमी होताना दिसतील. परदेशातील कंपनीतून तुम्हाला चांगला लाभ होऊ शकतो. तसेच या काळात तुमच्या मेहनतीला चांगलं फळ मिळणार आहे. जोडीदाराबरोबर तुमचा चांगला संसार सुखाचा होणार आहे. कुंभ राशीच्या लोकांना दोन हजार पंचवीस अतिशय उत्तम आणि फायदेशीर जाणार आहे. त्यांच्या ज्या शारीरिक, मानसिक अडचणी असतील त्यासुद्धा हळूहळू कमी होण्यास मदत होते. होळीनंतर या त्या तीन राशी होता ज्यांना जगातील राजकारणासारखं आयुष्य जगता येईल. त्याचबरोबर शनी महाराज हे न्यायाचे देवता आहे. दोन हजार पंचवीस हे वर्ष मंगळाचं असल्यामुळे तुमची रास कोणतीही असली तरीसुद्धा तुम्ही दररोज न चुकता हनुमान चालिसा किंवा मारुती स्तोत्रम यांचं पठण करावं. भले तुम्हाला शारीरिक, मानसिक, आर्थिक, सामाजिक कष्ट असेल तरीसुद्धा जर तुम्ही ह्या सेवा करत गेले तर हळूहळू तुमच्या आयुष्यावर, तुमच्या जीवनशैलीवर याचा चांगला परिणाम बघायला मिळेल. कुठलीही रास असली तरीसुद्धा मंगळाचं वर्ष असल्यामुळे हनुमान चालिसा दररोज नित्यनियमाने आपल्या घरात लावावी, जेणेकरून सगळ्यांच्या कानी मंत्रस्तोत्र पडतील. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद. ओम नमः शिवाय.